नवापूर एकशे चौतीस रुग्णांची आरोग्य तपासणी, वीस रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी रवाना. सौ शालिनी विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वात आरोग्य शिबिर. कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर नवापूर तसेच दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने चालू महिन्यात द्वितीय डोळ्यांचे शिबिर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यकर्त्या सौ शालिनी विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वात आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी नऊ ते एक वाजेपावेतो आयोजित करण्यात आले होते. आज रोजी एकूण एकशे चौतीस रुग्णांची तपासणी करण्यात आली असून वीस रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी जेवण देऊन दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात या ठिकाणी लक्झरी बसच्या माध्यमातून पाठविण्यात आले असून सत्तरच्या वर रुग्णांना वीस रुपयांमध्ये अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे मार्च महिन्यात चौथा शुक्रवार अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी याच शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आहे.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात करण्यात आलेल्या शिबिरामध्ये एकशे वीस लोकांची ओ पी डी म्हणजे चेकअप करण्यात आले. त्यापैकी वीस लोक हे मोफत डोळे शस्त्रक्रियेसाठी नवापूर येथून मांडवी येथे ते गाड्यांमार्फत आम्ही तेथे त्यांना घेऊन घेऊन जातील. त्याचप्रमाणे त्यांची राहण्याची, खाण्याची, झोपण्याची सगळं सुविधा तेथे होईल. तसेच त्यांची शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांना त्या गाड्यांमध्ये इथे ठेवून इथे घेऊन येतील. त्याचप्रमाणे अल्प दरात चष्मेसुद्धा वाटण्यात आले. गावात जे चष्मे पाचशे हजार रुपयांमध्ये भेटतात ते चष्मे इथं शिबिरामध्ये पन्नास ते वीस रुपयांमध्ये देण्यात आले. तसेच जे काही गरजू पेशंट डोळे चेकअपसाठी राहिले असतील त्यांनी पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला येऊन डोळ्यांचे चेकअप करावे व आम्हाला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.
Bureau report, Navapur express news, Navapur.